सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला यश आले आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. तेव्हापासून गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत मराठी मनात चैतन्य निर्माण करत आले आहे. या गीताच्या निर्मितीबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामुळे मराठी माणूस जात पात पक्ष भेद विसरून एक झाल्यावर दिल्लीही हादरवू शकतो हे देशाने पाहिले. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याची घोषणा झाली. या प्रसंगात आपलाही सहभाग असावा या हेतूने HMV कंपनीने महाराष्ट्र गीते ध्वनिमुद्रित करण्याचा निर्णय घेतला. राजा बढे आणि चकोर आजगावकर यांच्या प्रत्येकी एका गाण्याची निवड झाली. त्यांच्या शब्दांना संगीतात गुंफले श्रीनिवास खळे यांनी. शाहीर साबळे ही गाणी गातील यावर शिक्कामोर्तब झाले. शाहीर तेव्हा एका मूकनाट्याच्या प्रयोगात व्यग्र होते. त्यांनी नकारच दिला. मात्र श्रीनिवास खळे म्हणाले, मी स्वतः तुमच्याकडे येतो, आपण कसून रिहर्सल करू, पण हे गाणे तुमच्याच आवाजात व्हायला हवे. या साऱ्यांच्या प्रयत्नांना यश आले आणि हे स्फूर्तिदायक आणि स्वाभिमानयुक्त गीत रेडिओवर सर्वात प्रथम शाहीर साबळेंच्या पहाडी आवाजात प्रसारित झाले.
भीमथडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा.